केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितभाई शाह, आमच्यासाठी तुमची ओळख म्हणजे पक्षाकरिता व त्या माध्यमातून राष्ट्रहिताकरिता समर्पित नेतृत्व. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, त्यानंतर भाजपाच्या अहमदाबाद युनिटचे सचिव असा प्रवास करत तुम्ही भारतीय राजकारणात सक्रिय प्रवेश केला. आदरणीय लालकृष्ण अडवाणीजी व श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या गांधीनगर मतदारसंघातील निवडणुका तुमच्या व्यवस्थापनामुळेच भक्कम झाल्या. याच प्रवासात एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये सरखेज विधानसभा पोटनिवडणुकीत विजय मिळवत प्रथमच आमदार, तर दोन हजार दोन मध्ये गुजरात विधानसभा निवडणुकीत विजय मिळवत तुम्ही गुजरातचे गृहमंत्री झालात. ही गृहमंत्री पदाची धुरा सांभाळत असताना तुम्ही गुजरातमधील सुरक्षा व्यवस्थेच्या बळकटीकरणासाठी पोलीस यंत्रणेच्या आधुनिकीकरणावर विशेष भर दिला. पुढे दोन हजार चौदा मधील लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशमध्ये त्र्याहत्तर जागा मिळवत तुम्ही भाजपाला मोठा विजय मिळवून दिला. या घवघवीत यशानंतर जुलै दोन हजार चौदा मध्ये तुम्ही भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जबाबदारी स्वीकारली. या कार्यकाळात तुम्ही पक्षाच्या संघटनात्मक वाढीसाठी सदस्यता मोहिमेच्या माध्यमातून अवघ्या पाच महिन्यात भाजपाला अकरा कोटी नवे सदस्य मिळवून दिले. आम्ही जाणतो की देशाच्या जडणघडणीत सुरक्षा व्यवस्थेला तुम्ही केंद्रबिंदू मानता आणि म्हणूनच दोन हजार एकोणीस मध्ये गृहमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर तुम्ही कलम तीनशे सत्तर निष्कासित करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. तसेच नागरिकत्व सुधारणा कायद्याची अर्थात सी ए ए अंमलबजावणी देखील केली. दोन हजार एकवीस मध्ये माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी सहकार मंत्रालयाची स्थापना करून आपल्यावर सहकार मंत्रीपदाचा कार्यभार सोपवला. तेव्हापासून सहकार क्षेत्राला चालना मिळत असल्याचं चित्र आम्ही पाहतच आहोत. खरंच या आत्मनिर्भर नवभारताच्या निर्मितीत तुमचा मोलाचा वाटा आहे. तुमच्या सर्वसमावेशक व विकासाभिमुख कार्याला आमचा सलाम. राष्ट्रविकासात स्वतःला झोकून देणाऱ्या तुमच्यातील देशभक्ताला अखंड महाराष्ट्राकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.